करंबळी गावच्या दिपाली माळीची कर सहाय्यक पदावर निवड. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अराजपत्रित गट क परीक्षेत यश. संघर्ष आणि मेहनतीच्या जोरावर मिळवलं यश, गावात कौतुकाचा वर्षाव. करंबळी गावच्या दीपाली नारायण माळी हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अराजपत्रित गट क परीक्षा दोन हजार तेवीस मधून कर सहाय्यक पदासाठी निवड झाली. तिच्या या यशामुळं संपूर्ण गावातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. दीपाली माळी हिनं प्राथमिक शिक्षण प्राथमिक विद्या मंदिर करंबळी इथं, माध्यमिक शिक्षण सावित्रीबाई फुले हायस्कूल करंबळी इथं, तर महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी S N D T महाविद्यालयात पूर्ण केलं. दोन हजार एकवीस मध्ये समाजशास्त्र आणि दोन हजार चोवीस मध्ये मराठी या दोन विषयातून तिनं सेट परीक्षा उत्तीर्ण केली. तिचे वडील नारायण मारुती माळी सावित्रीबाई फुले हायस्कूल करंबळी इथं शिपाई पदावर कार्यरत आहेत. दीपाली माळीनं मेहनत, जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर हे यश मिळवलं. तिच्या यशामुळं करंबळी गावानं अभिमान व्यक्त केला असून तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होतोय.